डासांच्या विळख्यात वसई–विरार!डेंगू हिवतापाची भीती, महापालिकेच्या उदासीनतेवर संताप. vasaivirar शहर महानगरपालिका परिसरात गेल्या काही दिवसांपासून डासांचा अक्षरशः उच्छाद माजला असून या संकटाने सामान्य नागरिकांचे दैनंदिन जीवन अक्षरशः हैराण परेशान झाले आहे. सार्वजनिक ठिकाणे असोत वा दाट लोकवस्तीचे भाग, घराघरात शिरणाऱ्या डासांमुळे नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून vasai विरार आणि नालासोपारा परिसरात डासांचा प्रचंड प्रादुर्भाव वाढला आहे. सायंकाळ होताच डासांचे थवेच्या थवे घरात शिरतात, झोप उडवतात आणि डेंग्यू, हिवताप, चिकनगुनिया यासारख्या जीवघेण्या आजारांची भीती नागरिकांच्या मनात घर करून बसली आहे. विशेषतः लहान मुले, वृद्ध नागरिक, आजारी व्यक्ती यांच्यासाठी ही परिस्थिती अधिकच चिंताजनक ठरत आहे. महानगरपालिका क्षेत्रात जागोजागी असलेली अस्वच्छता, उघडी गटारे, न साफ केलेले नाले, साचलेला कचरा, पावसाळ्यानंतरही सखल भागात साचून राहिलेले पाणी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे धूर फवारणीचा पूर्णतः अभाव, या सगळ्या कारणांमुळे डासांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. उघड्या नाल्यांमध्ये तयार झालेल्या पाणवेली आणि शेवाळ आजही तसेच असल्याने या डासांच्या उत्पत्तीचे केंद्र बनल्या आहेत. सायंकाळ होताच अनेक नागरिकांना घरातील दरवाजे, खिडक्या बंद करून बसावे लागत आहे. केवळ डासांपासून बचाव करण्यासाठी लोकांना घरात कोंडून घ्यावे लागत आहे. ही केवळ गैरसोय नाही, तर आरोग्यावर होणारा थेट आघात आहे, अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत. विशेषतः वसई पश्चिम भागातील सन सिटी गास रोड परिसरात परिस्थिती अधिक गंभीर आहे. दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांच्या समोर डासांचे थवेच्या थवे हवेत फिरतात. अनेक वेळा हे डास थेट डोळ्यात जात असल्याने अपघाताचा धोका निर्माण होत असल्याचे वाहन चालक सांगत आहेत. हा प्रश्न केवळ आरोग्यापुरता मर्यादित न राहता आता सार्वजनिक सुरक्षिततेचा विषय बनत चालला आहे. महापालिकेने शहरात अनेक ठिकाणी डास प्रतिबंधक फवारणी, धूर फवारणी, नाल्यांची स्वच्छता, उघडी गटारे झाकणे, साचलेले पाणी काढून टाकणे यासारख्या उपाययोजना तातडीने हाती घेणे अत्यंत गरजेचे आहे. मात्र प्रत्यक्षात या उपाययोजनांचा कुठेही ठोस अंमल होताना दिसत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. डासांमुळे झोप उडाली आहे, मुलं आजारी पडतील अशी भीती वाटते, वृद्धांचे आरोग्य धोक्यात आले आहे, अशा भावना सामान्य नागरिकांकडून व्यक्त होत असून महापालिका प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि तातडीने व्यापक डास प्रतिबंधक मोहीम राबवावी अशी जोरदार मागणी होत आहे. विकासाच्या गप्पा, कोट्यावधींचे बजेट आणि स्मार्ट सिटीची स्वप्ने पाहणाऱ्या शहरात जर नागरिकांना डासांपासून संरक्षण मिळत नसेल तर त्या विकासाचा नेमका उपयोग काय, असा संतप्त सवालही नागरिक उपस्थित करत आहेत. डासांचा प्रश्न आज दुर्लक्षित राहिला तर उद्या डेंग्यू, हिवताप आक आणि चिकनगुनियाची साथ शहरावर कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आरोग्याचे रक्षण करण्यासाठी महापालिकेने तातडीने जागे होणे ही केवळ मागणी नाही तर काळाची गरज बनली आहे.